ऐक ना, ऐक ना, हे दोन तास झाले हे तू शॉपिंगचं सगळं मी घेऊन फिर, हात भरून आले ग.
बोला ना. मग
आता ना खांदे खाली होऊन ना हे होईन, मी माकड होईन ग माझं असं चालताना. घे ना हे दोन पिशव्या तरी घे ना तू.
काय तुम्ही बरे आहात ना?
अगं घे ना.
एक मिनिट, मी सेलिब्रिटी आहे, कसं दिसेल ते मी पिशव्या घेऊन फिरते अख्ख्या मॉलमध्ये?
अगं त्यात काय झालं?
लोकांनी मला बघितलं तर काय म्हणतील, ती बघा ती नुपूर साळवी मॉलमध्ये कशी पिशव्या घेऊन हिंडत होती. बरं दिसतं ते?
अच्छा, लोक असं म्हणतील.
मग
आणि तीच नुपूर साळवी मगाशी लोणच्याच्या बरणीसाठी बारा रुपये कमी करा म्हणून भांडत होती, ते नाही लोकांनी बघितलं. नाही की ना सांग मला, धर ना जरा दोन मिनिटं तर धर ना.
हे चुकतं तुमचं. अहो आम्ही सेलिब्रिटी जरी असलो ना तरी आम्ही बायका आहोत आणि बार्गेनिंग करणं हा बायकांचा गुणधर्म आहे. एक बरं आहे ना, बार्गेनिंग करताना आता मास्क लावता येतो, त्याच्यामुळे कोण बार्गेनिंग करतं हे सुद्धा कळत नाही. <laughs> त्यामुळे तुम्हीच पकडा.
घे ना, घे ना, हात भरून आले का?
नाही नाही, असंच पाहिजे तुम्हाला.
घे ना यार.
हॅलो
घ्या.
अरे हात भरून आले.
हॅलो, आ या बघ
चल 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 चल, तू ते हे धर ना.
मिनिट, फोटो काढूया इथे. फोटो
कमाल बांधलाय ना नवीन मॉल.
अरे फोटो तू आता हाय ना, लवकर चल
हे बघ, हे बघ कमाल आहे ना. हे बघ, हे बघ, हे बघ इथे.
इथे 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 ना, असा फोटो काढूया.
ना बाहेर, चल ना, जाऊया आपण. जाऊ.
आयुष्यपात आय आई या ब- या बघितलं कोण आहे?
हे बघाय ओळखलं ना, आता पुढचा अर्धा तास गेला.
एक मिनिट.
काय केला, अर्धा तास गेला पुढचा आता. हे चल चल,
ओळखलं तुम्हाला? या पुनूर साळवी मॅडम.
येस, नुपूर साळवी.
न-
एक एक मिनिट.
आता काय फायदा आहे, आता काय फायदा? ओळखलं त्यांनी. हे आधी आधी करायचं असतं.
आई.
नुपूर नुपूर ओळखल्यावर कसलं घालतेस ते मास्क वगैरे.
मग ना तुम्ही फॅन समोर काय
नुपूर
घाल आता, पुढचा अर्धा
बोलता?
नुपूर मॅडम या आई शपथ, मी मी ओळखलं.
तास गेला.
हो येस.
तुम्हीच ना त्या एक उन्हाळ दिवस आ तुम्हीच त्या मी नाही त्यातली कडीला वाचली.
मी ओ एक मिनिट, ही माझ्या serial ची नावं आहेत, मी नाही आहे ती.
आ हा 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 ते ते तेच काय एक्सायटेड झालो ना जरा, फॅन आहे म्हणून.
हा फॅन आहे. Yes, I can understand.
म- मला ओळखलं, मला ओळखलं.
मी कसं ओळखेन?
तुम्ही रोज रात्री नऊ वाजता माझ्या घरी येता, रिपीट साडे अकराला पण येता.
हो एक मिनिट एक मिनिट
ए काय काय बोलतो रे तू? रात्री नऊ वाजता घरी येते ती आणि परत रिपीट साडे अकरा वाजता येते, काही बोलशील तू?
एक मिनिट,
ती serial मध्ये काम करते आणि त्या serial मधून तुमच्या घरी येतात, tv वर येतात, असं बोलायचं.
हा ना भावा, तेच
फॅन असंच बोलतो, ऐका ना.
नाही नाही, फॅनचा प्रश्न नाही यार, एक्साइजचा प्रश्न नाहीये, अर्थ वेगळे होतात त्याचे, बाकी काही नाही आहे.
जरा एक्साइट झालो म्हणून बोललो ना, एवढं काय.
सॉरी सॉरी, ते
बॉडीगार्ड बाकी लुंगूर बुंगूर ठेवला एकदम.
एक मिनिट, लुंगूर पुंगूर नाही आहेत ते.
तुला लुंगूर पुंगूरचा प्रॉब्लेम आहे, बॉडीगार्डचा प्रॉब्लेम नाही तो. बोला बोला.
नाही नाही तसं नाही, माझं म्हणणं लुंगूर पुंगूर.
मी excuse me, me I am not a bodyguard, me bodyguard नाही
ठीक आहे, पिशव्या उचललाय, बॉय असशील बाबा, चल ना.
आहे. एक मिनिट, बॉय सुद्धा नाही आहे, मी आताच सांगतोय.
अरे बाबा ड्रायव्हर असशील, फोटो मार, चल चल फोटो काढ.
अरे मी ड्रायव्हर नाहीये.
एक एक मिनिट,
अरे ऐका ना, मी ड्रायव्हर नाही, तू सांग ना जरा.
काय एक्सप्लेन करताय? हे बघा कसं आहे ना, प्रेक्षक असतो ना तो मायबाप असतो, त्यामुळे तुम्ही त्यांना फार एक्सप्लेन करू नका. तो फोटो काढला आणि निघून जाईल. हा तुम्ही फोटो काढा, तुम्ही
अरे पण तो मायबाप खोलतोय माझ्या इज्जतीची, मी काय करू ना?
अ चल ना भावा, मार ना, ये ये चल लवकर ये,
थांबा हो, तुम्ही फोटो काढा. या या फोटो काढा, या तुम्ही इकडे या, फोटो काढा.
अरे मी हे ना मला आवडत नाही, दरवेळेच आहे
ये ना, चल ना,
अहो काढा ना फोटो.
रे, एन्जॉयच करता येत नाही शॉपिंग तुझ्या बरोबरच आहे यार, खरंच ना.
चल चल ये लवकर. हे घे, हे घे.
फॅन फॅन म्हणून ना
एक मिनिट.
येस, चिडू
दरवेळेला. हो,
मॅडम, ते serial मधली पोच घ्या ना तुमची.
नका. हा,
शेजारी असता बायको.
टेन्शन लेणे का काय क
रेकॉर्ड होणार आहे हे. कशाला पाहिजे हे? नका ना करू यार.
अहो ते त्यांना आवडतं तसं.
चल ना यार,
एक दिवस तुझा असं जात नाही ना, कोणी फॅन येत नाही आणि तुझा मूड
अहो पण आता काय करू, आहे मी सेलिब्रिटी तर काय करणार आहे.
चल चल चल. ए भावा आडवा मार,
ए काय बोलला तू? तू काय म्हणाला?
एक मिनिट,
भावा आडवा मार.
भावा वेगवेगळं बोलायचं आता सांगतोय. भावा आडवा. हा, मला नाही.
चल एक भावा, एक चार पाच आडवे मार.
हा
हा अ, एक उभा मार, उभा उभा.
स्टेनगन घेऊन उभा आहे, मारमार काय म्हणतो? थांब ना जरा
चल ना यार.
काढतील काढतील ते फोटोज.
इकडे. मी तिचा नवरा आहे, मी नुपूरचा नवरा आहे. I am not a boy, I am not a bodyguard. Got me?
सांगू का मॅडम ना, बॉयच नवरा बोलतोय, सांगू का?
काय?
लय तुडवतील.
अरे पण आहेच ना, मी नवराच आहे तिचा, मी नवरा आहे तिचा.
तू नवरा आहे, मग मी नुपूरचा बॉयफ्रेंड आहे.
बॉयफ्रेंडला काय म्हणजे काय? एक मिनिट, बॉय बॉयफ्रेंड आहे म्हणजे काय?
मस्करी कोणी सुरू केली बाबा?
काय मस्क
एक ऐका ना,
मस्करी तू सुरू केली नाही. बघ, नाही नाही, ऐका काय, आपली इच्छा असते या हिरोईनचे नवरा व्हायची, पण होतं का?
अरे
आता वयाच्या चौदा वर्षापर्यंत मला वाटायचं मी माधुरी दीक्षितचा नवरा व्हावा. नंतर एक पंचवीसाव्या वर्षापर्यंत वाटवतं की बाबा मी प्रियंका चोपडाचा नवरा व्हावं. नंतर मध्ये एक दीड महिन्यासाठी वाटलेलं ग्रेसी सिंगचा नवरा व्हायचं. नंतर एकदा दुपारी, एका दुपारी दहा पंधरा मिनिटासाठी वाटलेलं भूमिका चावलाचा नवरा व्हायचं. होतं का? आपली इच्छा असते, असं होत नाही ना भावा.
अरे
अशी इच्छा असते, असं होत नाही.
बाळा तुला कळत नाहीये, मी खरंच तिचा नवरा आहे. I am her husband.
हे बघ, इंग्लिश बोलतो म्हणून नवरा होणार आहे
अरे तसं नाही.
ते
अरे हसू नको ग, तू सांग ना त्याला मी नवरा आहे म्हणून सांग ना. हे दरवेळेला होते.
सांगते.
काय?
माझा नवरा आहे,
गॉटी मी
कोण
माझा नवरा
यांचा नवरा आहे,
का?
नवरा आहे.
मी नवरा आहे तुझं का? ह्याचं काय उत्तर आहे हे? ऐसा मला मला नाही उत्तर ते. मी मी नव मैं नवरा आहे ना, नवरा मैं मैं नवरा है
हो हो हो
तेच का?
रे. हम हम नमरा है, हम साथ में गांठ मार के वो सप्तपदी लिया है हम साथ में. हम होम के अंदर होम ऐसा डाला है, तूप वगैरह डाला है, भूख लगे तो थोड़ा ये भी खाया है हम चावल उसमें, हम बैठा है, हम नवरा है उसका साथ में. हम ऐसे साथ हम किया है, हम हम नवरा है.
हा
हम थोड़ा मोठों को कंबरड मोड़स तो वाक्य है, हम ये करो मोटे हो औक्षवंत हो, हम किया है साथ में, हम नमरा है.
आओ
हम जानबूझ के नहीं बोलता, आई शपथ हम नमरा है.
नवरा नवरा आहे.
अरे पण का?
अरे बाबा, तुमका नहीं है का समझ का नहीं है का तुमका? हम तुमका बोलता है. अरे बाबा, नम्रा है हम हम साथ में हमारा हमला लग्न हुआ है. ताईच्या लग्नाला यायचा ऐसा छाप्या है हम उसमें ऊपर हम उधर जाके हम उधर खाना खा को बैठो, नमक पार्वती पते हर हर, हम किया है वैसा.
वा दादा!
वो गर्दी में हमने मट्ठा मट्ठा चिलबी चिलबी हम किया है वैसा, हम साथ में किया है.
अहो काय करताय, काय कर, ऐका ना, हे ऐका ना, जास्त होत आहे.
अरे घ्या वो काय नाही घ्या, किया है.
ऐका माझ्या सगळे
हम नवरा है.
एक एक मिनिट, एक मिनिट, हाय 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 हाय, एक मला एक फोटो काढायचा.
एक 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 मिनिट, सगळ्यांना फोटो मिळणार, फोटो मिळणार. लांब लांब हा मॉलमध्ये एक निघा, कोणाच फोटो मिळणार, गर्दी करू नका, धक्काबुक्की करू नका.
आले सगळे गोळा झाली.
तो तुझ्यामुळे आली
काय माझ्यामुळे झाली?
एक का- निघा निघा, कोणाच फोटो मिळणार नाही, निघा सगळ्यांनी निघा.
हे काय चाललंय
ए तुला काय वेगळं सांगू का? चल चल, कोणाच फोटो नाही मिळणार.
ओ एक्सक्यूज मी, धक्का मारू नका तुम्ही.
अरे ये
धक्का नवरा आहे तो माझा, सांगते ना मगापासून,
हा
अरे मी ये नम्रा है.
नवरा आहे तो माझा.
सगळ्यांना एकेकाने या, मॅडम फोटो काढून देणार.
Yes yes.
एक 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 एकेकाने या प्लीज, एकेकाने.
हा, अरे ते मॅडम वहिनी.
एक मिनिट, एक कॅमेरा द्या, कॅमेरा तात्यांकडे द्या. तात्या फोटो काढा.
हॅलो, I am तात्या. एक मिनिट, मी तात्या नाही हा, मी तात्या नाही. मी मी पाहिजे फोटो काढतो पण मी तात्या नाही म्हणायचं मला.
ओ ता ता सांगितलं होतं हेअर ट्रान्सप्लांट करू नका, वयस्कर दिसताय तुम्ही, तरी केलात ना तुम्ही.
तात्या म्हणायचं नाही.
तात्या
ना म्हातारेच दिसताय.
ज्या ज्याच्यामुळे तू ओरडतेस त्याचं बघ ना काय.
भावा चल, तेरे भी चुप मेरे भी चुप. चला
अरे ऐसा नहीं है रे, ऐसे चार चौके में ऐसे नहीं बोलने का. मी निघालो फोटो
चल काढा फोटो.
नुपूर मॅडम,
साथ में एक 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 आने का, और स्प, ए,
एक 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 नाही, तुम्ही जरा साईडला राहा, आधी एक एकच तुम्ही नवरा बायको ना?
नुपूर, नाही
स्पर्श नहीं करने का.
मी मी
नाही नाही, हे माझे मिस्टर आहेत. नुपूर मॅडम, नुपूर मॅडम माझे.
हो हो, येस येस, हॅलो हॅलो,
तुमच्या मिस्टरांना बोलवा ना.
हा
या ना तुम तुम्ही या, या ना, या या या.
या या या.
हाँ हाँ,
तुमचा जोडा पण छान दिसतोय.
एक
म्हणजे तुम्ही हे केलंय खरं, पण तरी छान दिसतोय.
नाही नाही,
अरे नहीं नहीं, इनका नहीं है जोड़ा, हमरे हमरे का जोड़ा है ये.
एक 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 मिनिट,
एक नंबर है, मैं दो नंबर, हमरे का जोड़ा है.
आम्हाला फोटो काढून द्या ना तात्या.
अरे नहीं, तुझा बाप तातो.
आ
ऐका ना,
अरे नहीं नहीं,
तुमचा फोटो निघालाय, या
आलं.
हा, अ, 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 नाही, त्या- ह्यांचं काय?
तुम्ही या आता, तुम्ही या. कॅमेरा द्या तुमचा कॅमेरा, त्यांचाच कॅमेरा घ्या, हे बरं आहे.
हम मैं हमरे का शादी हो गया है, तुम
ते नाही, ते नंतर व्हॉट्सअप. हा
ऐका ना,
गैरसमज नहीं करो.
तात्या फोटो काढा ना लवकर.
नहीं नहीं तात्या हम नहीं. हाँ
हा चला काढा.
ऐका ना, नाही एक मिनिट.
हा, तुम्ही पण या ना. हा हा कपल बरोबर.
अहो तुम्ही काय करताय? एक मिनिट,
हो गया हो गया हो गया इधर.
हा
हाँ हाँ,
झाला फोटो.
हा नाही पण ना खरंच तुमचा जोडा म्हणजे एकदमच कमालच दिसतोय. म्हणजे U R so lucky, तुम्हाला नुपूर मॅडम सारख्या वाईफ मिळाल्या. आणि नाही
अरे तुझा काय संबंध रे? प्रत्येक वेळेला thank you म्हणतोस. तुझा काय हे तू जा रे इधर से,
नाही तुम्ही पण
एक एक हे
तू जा रे तेरे,
लकी.
बघा,
जाओ इधर से, तेरे बाप को तात्या बोल, जा इधर से.
बाय.
हे माझे मिस्टर, हे
नाही नाही, एक मिनिट, तुझं काय चाललंय?
नाही नाही नाही
ऐका ना, ओरडू
तुझं काय चाललंय?
नाही नाही
नका ना तुम्ही, आरडाओरडा
अरे ओरडाचा प्रश्न नाहीये. दरवेळेला हा thank you कशाला म्हणतो?
आरडाओरडा करू नका, इथे लोक जमा होतात तुमच्या आरडाओरडामुळे. गप्प बसा जरा दोन मिनिटं.
पण मॅडम तुम्ही सांगा ना खरं, झा नाही आहे ना तुमचा नवरा?
अरे बाबा, मी हिचा नवरा आहे, हम नवरा है, आई
हो हो
नाही नाही
शपथ बोलताय.
कळतंय.
मॅडम, मी मी ना एका सोशल मीडियावर एक न्यूज पाहिली होती की नुपूर साळवीच्या खऱ्या आयुष्यातून नवऱ्याला बघाल तर तोंडात बोटे घालाल.
काय? हो हो हो.
My husband.
Madam, का म्हणजे काय नाईलाज झाला तुम्ही यांच्याशी? म्हणजे पैसेवाले आहेत का का असं का?
नाही, तसं नाही आहे. ऍक्च्युली प्रेम आंधळ असतो.
पण हे चष्म्यावर वाफ आल्यासारखं वाटतंय.
कसं बोलताय?
पण म्हणजे होतं मॅडम असं ना, यंग वयात ना असं म्हणजे भोळ्या मुलींना असे नराधम फसवतात आपल्या जाळ्यात.
हो, नराधम. एक एक मिनिट, यंग पोरी भोळ्या मुली म्हणजे कोण
तुम्ही
आणि नराधम कोण?
बिंडोक मी. कमालच करतेस तू. जाळ्यात कोण अडकलंय?
मी.
तू म्हणजे तू भोळी मुलगी.
हा,
जाळे कोणी विणलंय, कोणी टाकलंय?
तुम्ही.
मी नराधम. ते- तुझ्या आईला बापरे, अरे नराधम बोललास, आईला नराधम बोलला तू,
अहो, अहो, काय ऐका, अहो, काय करताय तुम्ही?
ऐका एक
नराधम बोलला तू.
ऐका ना, मॉलमध्ये तुम्ही
आता खूप झालं, मार कानफडास.
ए, ए, अरे वा इकडे काय झालं रे?
शांत शांत शांत. एक मिनिट, एक मिनिट,
एक मी
काय मॅटर, काय मॅटर? आवाज नाही करायचा इकडे, शांत ठेवायची.
एक एक काय काय नाही.
काय चाल? अरे भाव, Nupur madam, अरे
Yes yes yes, हो हो, मीच मीच.
हा एक एक एक
Yes, okay, fine, thanks.
तुमचा लय मोठा फॅन आहे बरं मी, लय जबरा, म्हणजे सगळं serial बिरियल सगळं पाहतो मी.
हो, I I know, I thanks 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 thank you.
अ, काय अडचण काय आहे मॅडम?
नाही, काय झालं ॲक्च्युली, हे माझे हसबंड आहेत आणि नेमकं काय झालं, फॅनने त्यांचा अपमान केल्यामुळे <laughs> ते थोडे भडकलेत, बाकी
हा,
हा जरा
काही नाही.
इकडे इकडे हा त्रास देतो ना तुम्हाला? खरं होय? अरे मॉल आहे इकडे बा, माझ्याकडे मॉल आहे, मॉल.
हम्म?
अहो,
हमरे का शाही.
वो बाद में. हा, मॉल आहे. बाई माणूस पाहिलं का लगेच त्यांना त्रास देतो का? अबे सेलिब्रिटी ते,
अरे नाही नाही, मी नाही.
नाही, ऐका ना, त्यांनी काही केलं नाहीये.
सेलिब्रिटीला काहीतरी आयुष्य असतं.
अरे नाही, अरे हम,
हॅलो, ऐका ना, अहो नाही नाही, हो हो, पण ऐका,
मॅडम तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, टाईट सिक्युरिटी आपली. चल बाहेर तू.
अरे हमरे का, अरे प्रतिष्ठा है.
त्यांनी काही केलं नाही, ते हसबंड आहेत माझे.
अरे तू छोरा दिसतो तोंडवरून, चड्डी काढून मारला पाहिजे तुला.
और आ- अरे काय बोलता, ऐसा नाही, चड्डी नाही ए, ए,
आयसा विसानी चल बाहेर, सांगतोय मला, चल निघ इथून.